शेडनेट गृहातील शेती करत असताना आपण बघतो की याला आपण हायटेक शेती पण म्हणतो. आता आपल्याला हायटेक शेती जर करायची असेल शेतकरी बंधूंनो तर नक्की काय करावं लागेल? शेडनेट गृहामध्ये हायटेक शेती करत असताना याच्यामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लागवडीचं माध्यम. आता लागवडीचं माध्यम म्हणजे नक्की काय व लागवडीच्या माध्यमाचे गुणधर्म कोणते आहेत? लागवडीचं माध्यम म्हणजे अशी गोष्ट की ज्या गोष्टीवरती किंवा ज्या मातीमध्ये किंवा ज्या कोकोपीटमध्ये तुम्ही पिकांची लागवड करणार आहात, बरोबर आहे. तर जाणून घेऊया की शेडनेट गृहामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचे माध्यम वापरू शकतो आणि या माध्यमाचे गुणधर्म काय आहेत. तर याच्यामध्ये राहुरी कृषी विद्यापीठाने शेडनेट गृहामध्ये भाजीपाला पिकांची लागवड करत असताना एक माध्यम ठरवून दिलेलं आहे. हे जे माध्यम आहे याच्यामध्ये चार गोष्टी असतात. चार गोष्टी कोणकोणत्या? पहिली गोष्ट ती म्हणजे लाल माती, दुसरी गोष्ट ती म्हणजे शेणखत, तिसरी गोष्ट ती म्हणजे वाळू ज्याला आपण सँड म्हणतो, आणि चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे राईस हस्क किंवा ज्याला आपण भाताचे तूस म्हणतो. म्हणजेच काय, एखाद्या शेतकऱ्याला शेडनेट गृहामध्ये चांगल्या प्रकारची जर का भाजीपाला पिकांची लागवड करायची असेल तर आपल्याला लाल माती, शेणखत, वाळू आणि भाताचं तूस या चार गोष्टी टाकणं गरजेचं आहे. दुसऱ्या मनामध्ये प्रश्न पडतो की मी लाल माती किती घेऊ, शेणखत किती घेऊ, वाळू किती घेऊ आणि भाताचं तूस किती घेऊ? तर त्याचं उत्तर असं आहे की आपण शेडनेट गृहामध्ये तीस टक्के लाल माती, तीस टक्के शेणखत, तीस टक्के वाळू व दहा टक्के भाताचं तूस या चारही गोष्टी टाकणे गरजेचं आहे. आणि हे माध्यम आपल्याला अशा प्रकारे टाकायचंय की पहिला जो लेअर आहे किंवा पहिला जो थर आहे तो आपला लाल मातीचा येईल, दुसरा लेअर आपला शेणखताचा येईल, तिसरा लेअर आपला वाळूचा येईल आणि चौथा जो लेअर आपला तो भाताच्या तुसाचा येईल. अशा प्रकारे आपला माध्यम टाकणं गरजेचं आहे. आता लाल मातीच का टाकायची, काळी माती का बरं नको? तर लाल माती टाकल्यामुळे काय होतं की आतमध्ये पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होतो. लाल माती ही आपली न्यूट्रल किंवा ज्याला आपण म्हणतो ती उदासीन असते, त्याचा जो सामू आहे तो सामू उदासीन असतो. उदासीन म्हणजे नक्की काय आणि तो किती असतो बरं? तर लाल मातीचा जो सामू आहे तो असतो साडेसहा ते साडेसात. त्याच्यामुळे पाण्याचा निचरा चांगला होतो आणि हवा ही आपली चांगल्या प्रकारे खेळून राहते. दुसरा काय अजून गुणधर्म सांगता येईल तर याच्यामध्ये क्षारांचं प्रमाण ज्याला आपण म्हणतो ई सी किंवा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ही आपली अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी असते. म्हणून लाल माती निवडताना अशी निवडायची की ज्याची क्षारांचं प्रमाण हे अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी आहे. अजून काय आहे तर पाणी, माती आणि पाणी या दोन्ही पण गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. मातीचा किती असला पाहिजे हो, पाण्याचा किती असला पाहिजे हो सामू? तर पाण्याचा सामू आपला साडेपाच ते सात पर्यंत असणं गरजेचं आहे.
आणि पाण्याची ईसी किंवा पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण किती असलं पाहिजे? तर पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण हे पण आपलं अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी असलं पाहिजे. म्हणजेच शेतकरी बंधूंनी सुरुवातीला काय केलं पाहिजे, एखाद्या शेतकऱ्याला जर का शेडनेट घरामधील शेती करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं केलं पाहिजे, जसं आपण आपल्या शरीराचं कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी काय करतो, अगोदर रक्त असेल किंवा बाकीचे युरिन टेस्ट करतो, तसंच शेडनेट घरामधील शेती करण्यापूर्वी तुम्हाला शेतामधील माती व पाणी या दोघांचं पण परीक्षण किंवा टेस्टिंग करणं अत्यंत गरजेचं आहे, की ज्याच्यामुळे तुमची पुढची जी भाजीपाला पिकांची वाढ आहे ही चांगल्या प्रकारे होणार आहे.